कोपरगाव शहरामधील बेट भागात जगातील एकमेव असलेले की कोणत्याही शुभकार्यास मुहूर्त लागत नाही अशा मंदिरात अर्थात परम सद्गुरू श्री शुक्राचार्य मंदिरामध्ये दिनांक 23/8/2024 रोजी परमसद्गुरू श्री शुक्राचार्य महाराज यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होणार आहे. या निमित्ताने रविवार दिनांक 18/8/2024 रोजी परमसद्गुरू श्री शुक्राचार्य महाराज यांच्या मूर्तीची कोपरगाव शहरातील तहसील मैदान येथून मिरवणुकीची सुरुवात करण्यात येणार असून Gurudwara road, Indira shopping centre, Chhatrapati Shivaji Maharaj पुतळा, गांधी चौक, पोलीस स्टेशन, लहान पूल मार्गे श्री सद्गुरू शुक्राचार्य मंदिरामध्ये मिरवणुकीची सांगता करण्यात येणार आहे. दिनांक 19/8/2024 पासून विविध धार्मिक कार्यक्रम, विधिवत पूजा होऊन शुक्रवार दिनांक 23/8/2024 रोजी प्रधान हवन, उत्तरांग हवन, बलिदान पूर्ण होती व श्रीमूर्तीची स्थापना, प्राणप्रतिष्ठा आणि अनावरण सोहळा संपन्न होणार आहे. महानैवेद्य, महाआरती आणि महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता होणार आहे. या कार्यक्रमात सर्व भाविकांनी हजर राहावे असं आवाहन परमसद्गुरू शुक्राचार्य महाराज ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड यांनी केलं आहे.
जय शुक्राचार्य. येत्या श्रावण महिन्यामध्ये गुरु शुक्राचार्य महाराज मंदिरामध्ये मंदिराच्या इतिहासातील सर्वात मोठा उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. त्या दिवशी 18 तारखेपासून 23 तारखेपर्यंत मंदिरामध्ये महापूजा होणार आहे. 23 तारखेला मंदिरामध्ये मकराणा मार्बलमध्ये बनवलेली गुरु शुक्राचार्य महाराजांची अतिशय आकर्षक प्रतिमेचा आपण प्राणप्रतिष्ठा करणार आहोत. या प्राणप्रतिष्ठेची पूजा म्हणजे 18 तारखेला कोपरगावातनं त्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात येईल. तहसीलदार कार्यालयापासून बेटापर्यंत भव्य अशी मिरवणूक निघणार आहे. त्यानंतर 19पासून 22 तारखेपर्यंत त्या मूर्तीस विविध प्रकारच्या पूजा अर्चा होऊन होम हवन होतील. विविध प्रकारचे निवास दिले जातील. जलादिवास, फुलादिवास, फलादिवास आणि धान्यादिवास देऊन 23 तारखेला सकाळी त्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा आपण आयोजित केला आहे. 23 तारखेला मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. त्या दिवशी विविध मान्यवर, विविध साधुसंत हजर राहणार आहेत आणि या सर्वांच्या हस्ते मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे. तरी मी कोपरगावातील पंचक्रोशीतील आणि सर्व जे जे हे व्हिडिओ बघतील त्या सर्वांना एक विनंती करतो की 23 तारखेला आपण या मूर्तीच्या या ऐतिहासिक क्षणाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. 23 तारखेला प्राणप्रतिष्ठा सोहळा झाल्यानंतर दुपारी भक्तांसाठी महाभंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे. हा भंडारा दुपारपासून सायंकाळपर्यंत चालणार आहे. तरी मी सर्व शुक्राचार्य भक्तांना विनंती करतो की या कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आम्हाला उपकृत करावे. धन्यवाद.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.